नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकार लवकरच खुशखबर देण्याची शक्यता आहे. आठवा वेतन आयोग लागू करण्याची गेल्या वर्षभरापासून मागणी होत असून सरकारने कर्मचारी संघटनाशी याबाबत चर्चा केली आहे. आठवा वेतन आयोग लागू झाला तर पेन्शनधारकांनाही याचा लाभ होणार आहे. मात्र याबाबत अद्याप कोणतीही पुष्टी झालेली नाही. काही काही मीडिया रिपोर्टनुसार 1 जानेवारी 2026 नंतर आठवा वेतन लागू होण्याची शक्यता आहे. दर 10 वर्षांनी केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगाची स्थापना केली जाते. आयोगाच्या सूचना आणि सल्ल्यानुसार कर्मचाऱ्यांच्या वेतनात बदल केले जातात. सातवा वेतन आयोग 10 वर्षापूर्वी म्हणजे 1 जानेवारी 2016मध्ये लागू करण्यात आला होता. त्यानुसार आता आठवा वेतन आयोग 1 जानेवारी 2026मध्ये लागू होण्याची शक्यता आहे. जर सरकार 2026मध्ये आठवा वेतन लागू करत असेल तर त्यासाठी आयोगाची स्थापना करावी लागणार आहे. सरकारी कर्मचारी संघटनेचे फिटमेंट फॅक्टर 3.68पर्यंत वाढवण्याची विशेष मागणी केली होती. मात्र सरकारने ती वाढवून 2.57 करण्याचा निर्णय घेतला होता. फिटमेंट फॅक्टरमध्ये पगार आणि पेन्शनची गणना केली जाते. या निर्णयानंतर सहाव्या वेतन आयोगातील सर्वात कमी 7,000 रुपये 10,000 रुपये वेतन करण्यात आलं. त्याचप्रमाणे सर्वात कमी पेन्शन 3,500 रुपयावरून 9,000 रुपये करण्यात आले. सर्वाधिक वेतन 2,50,000 रुपये आणि सर्वोच्च निवृत्ती वेतन 1,25,000 रुपयापर्यंत वाढवण्यात आलं होतं. फायनान्शियल एक्सप्रेसमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार आठव्या वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे पगार वाढवण्यासाठी फिटमेंट फॅक्टर 1.92 हजार वर ठेवला जाऊ शकतो. सरकारने असा निर्णय घेतला तर किमान वेतन 34,500 रुपयापर्यंत वाढेल. तसंच सेवानिवृत्त झालेल्यांनाही पूर्वीपेक्षा जास्त पेन्शन मिळणार आहे, जी 17,280 रुपयापर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टरची पद्धत सरकारने कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शन मोजण्यासाठी वापरली जाते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर एक अशी संख्या आहे ज्याने गुणाकार केल्यास कर्मचाऱ्यांचा मूळ पगार वाढतो. त्याचप्रमाणे त्यांचा एकूण पगारही ठरवलेला असतो. नवीन वेतन आयोग तयार झाल्यावर या फॅक्टरमध्ये बदल होतो. या बदलामुळे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन वाढून त्याचे इतर भत्तेही वाढतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.